नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. 40+ म्हणजे 40पेक्षा जास्त वय असलेल्या स्त्रियांसाठी काही stylingtips आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण आपण जर आपल्या एज अकॉर्डिंग म्हणजेच आपल्या वयानुसार जर स्टायलिंग केली तर आपण जास्त कॉन्फिडंट आणि आकर्षक वाटतो. नंबर 1 आहे फॅब्रिक्स किंवा कापड. सिम्पल क्लासिक फॅब्रिक्स तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, जसं की linen fabric, cotton fabric, handloom fabric, chiffon fabric अशा प्रकारच्या फॅब्रिक्समध्ये तुम्हाला क्लासी आणि सोफिस्टिकेटेड लुक मिळतो. लिनन आणि कॉटनची साडी तर या एज ग्रुपसाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्ही साडी न नेसता ड्रेस वापरत असाल तर तुम्ही लिनन किंवा कॉटनचे ड्रेस देखील घालू शकता. आणि सध्या तर लिनन आणि कॉटनच्या साड्यांमध्ये भरपूर नवनवीन व्हरायटी आणि पॅटर्न्स देखील पाहायला मिळतात. अशा प्रकारच्या साड्यांमध्ये तुमचा लुक हा क्लासी, रिच आणि स्टायलिश वाटतो. आणि तुम्ही जर वर्किंग वुमन असाल तर तुम्ही तुमच्यासाठी खादी कॉटनच्या साड्यांची देखील निवड करू शकता. या साड्यांमध्ये तुमची पर्सनॅलिटी ही ग्रेसफुल वाटते. सिंथेटिक, पॉलिस्टर अशा प्रकारच्या साड्या नेसणे शक्यतो या एज ग्रुपमध्ये टाळावे. नंबर 2 आहे कलर कॉम्बिनेशन. सॉलिड कलर्स तुमच्यासाठी बेस्ट आहेत. सॉलिड कलर्स म्हणजे संपूर्ण एकच रंग, त्यावर कसलीही डिझाईन किंवा कलर नाही. प्रिंटेड साडी किंवा ड्रेस घालण्यापेक्षा सॉलिड कलरचे साडी किंवा ड्रेस हे तुमच्यासाठी परफेक्ट आहेत. खूप जास्त कलरफुल किंवा मल्टी कलरचे साडी किंवा ड्रेस घालणे टाळावे. तुमच्या कपड्यांवर खूप जास्त डिटेलिंग नसावे, जसं की heavy mirror work, sequence work, embroidery work, जास्त फ्रिल्स किंवा बटन. जितका सिम्पल लुक तुम्ही ठेवाल तितकी तुमची पर्सनॅलिटी ही ग्रेसफुल वाटेल. नंबर 3 आहे प्रिंट्स. इंडिगो, कलमकारी, इक्कत अशा ट्रॅडिशनल प्रिंट्स या तुमच्या पर्सनॅलिटीला आणि तुमच्या एज ग्रुपला सूट करतात आणि तुमची पर्सनॅलिटी ही खुलून दिसते. या प्रिंट्समध्ये तुम्ही साडी, ब्लाऊज, ड्रेस, दुपट्टा असा कोणताही प्रकार ट्राय करू शकता. कलमकारी, इंडिगो, इक्कत या प्रिंट्समध्ये ब्लाऊज देखील खूप सुंदर वाटतात. डेली यूजसाठी म्हणजेच रोजच्या वापरासाठी अशा प्रकारचे ब्लाऊज तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. ब्लाऊजचे हे प्रकार तुमच्यासाठी बेस्ट आहेत. नंबर 4 किंवा चौथा पॉइंट आहे ज्वेलरी. कुंदन ज्वेलरी ही सगळ्या एज ग्रुपसाठी अगदी परफेक्ट ऑप्शन आहे. त्यामुळे ज्वेलरीमध्ये कुंदन ज्वेलरी घालण्याला तुम्ही नक्कीच प्राधान्य देऊ शकता. तसेच सिल्कच्या किंवा काठापदराच्या साड्यांसाठी तुम्ही टेम्पल ज्वेलरीची नक्कीच निवड करू शकता. व्हाईट स्टोनची किंवा डायमंडची ज्वेलरी घालणे शक्यतो टाळावे. कॅज्युअल लुकसाठी तुम्ही हँडमेड ज्वेलरी देखील ट्राय करू शकता. पर्ल ज्वेलरी किंवा मोत्याचे दागिने सुद्धा खूप सुंदर वाटतात. मोत्याच्या दागिन्यांमध्ये तुमचा लुक हा अगदी सोफिस्टिकेटेड वाटतो. नंबर 5 किंवा पाचवा पॉइंट आहे मेकअप. या एज ग्रुपमध्ये स्किन ही थोडी ड्राय होते, त्यामुळे तुम्ही तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये नक्कीच हायड्रेटिंग एलिमेंट ऍड करा, जसं की एखादं मॉइश्चरायझर, सिरम, ऑइल. ऑइल्समध्ये रोज हिप ऑइल देखील स्किनसाठी अगदी बेस्ट आहे. तुमची स्किन ही ड्राय असो किंवा नसो, पण तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये एखादं मॉइश्चरायझर किंवा ऑइल नक्कीच ऍड करा. मेकअप करण्याच्या वेळी मॉइश्चरायझर नंतर आणि फाउंडेशन लावण्याच्या आधी प्रायमरचा वापर नक्कीच करा, कारण या एजमध्ये जे फाईन लाईन्स आणि पोर्स दिसतात ते या प्रायमरमुळे हाईड होण्यास किंवा कव्हर होण्यास मदत होते. जर तुमच्या डोळ्यांजवळ जास्त सुरकुत्या किंवा जास्त फाईन लाईन्स असतील तर तुम्ही जास्त डार्क आय मेकअप करणे सुद्धा टाळावे.
कारण जास्त डार्क आय मेकअप केल्यामुळे सगळे लक्ष हे तुमच्या डोळ्यांकडे जाते. लिपस्टिक्समध्ये तुम्ही कोणताही कलर म्हणजेच कोणताही रंग वापरू शकता, पण शक्यतो तुमच्या अंडरटोननुसारच लिपस्टिकची निवड करावी. नंबर 5, पाचवा पॉईंट आहे हिल्स. जर तुम्ही हिल्समध्ये कम्फर्टेबल असाल किंवा तुम्हाला हिल्स नेहमी वापरण्याची सवय असेल तर तुम्ही हिल्सचा पर्याय नक्कीच निवडू शकता किंवा मग ब्लॉक हिल्सचा पर्याय देखील तुमच्यासाठी बेस्ट आहे. तसेच सध्याचे ट्रेंडी आणि स्टायलिश पॅटर्नचे फ्लॅट फुटवेअर्स देखील तुम्ही ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.